नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज मी बनवणार आहे मासे आणि आज मिस्टर आहेत ते मासे घेऊन आलेले आहेत. तर हे 1 किलो मासे आहेत आणि मला खूप मासे आवडतात आणि मुलांना मासे आवडत नाहीत. तर माझे तिघंही मुलं आहेत ते मासे खात नाहीत. तर हे 1 किलो मासे आहेत, त्यांना स्वच्छ असं धुवून घेतलं. त्याच्यानंतर ना 1 चम्मच हळद आणि 1 चम्मच मीठ घालून चांगलं मिक्स करून घेतलं. तर माशांना चांगलं मिक्स करून मी साईडला असं ठेवून दिलं. तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. तर भाजीसाठी लागणारं जे साहित्य होतं त्यात आहे 10-12 लसूणच्या पाकळ्या, अद्रक, कोथिंबीर आणि खोबरं. तर हे सगळं मी मिक्सरमध्ये आहे ते बारीक पेस्ट करून घेते. तर थोडंसं पाणी घालून पुन्हा मिक्सरमध्ये लावून मी पेस्ट करून घेतली. आणि एकीकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर मी 2 कांदे आहेत ते बारीक कट करून घेतलेले आहेत आणि तेल गरम झाल्यानंतर ना हे कांदे जे आहेत ते टाकून घेतले. तर कांदे चांगले ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत आणि ते कांदे ब्राऊन झाल्यानंतर ना जो दळून घेतलेला मसाला आहे तो घातला आणि त्याला देखील चांगलं मिक्स करून घेतले. तर ह्या मसाल्यातून तेल साईडला निघेपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि मसाला शिजण्यासाठी त्याच्यामध्ये मी एक छोटासा पेला आहे ते पाणी घातलं आणि त्या पाण्यामध्येच मसाला चांगला शिजवून घेतलेला आहे. तर मसाल्यातून तेल आहे ते साईडला येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यात मी 1 चम्मच हळद घातलेली आहे, ती चांगली मिक्स करून घेतली आणि मसाल्यातून तेल देखील साईडला झालेलं आहे. तर आता मी जे मासे आहेत ते घालून घेते. माशांना देखील चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण माशांचं जे अंगचं पाणी आहे ते सगळं आटवून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत पाणी आटेपर्यंत माशाला 2-3 वेळा चांगलं हलवून घ्यायचं.
तर माशातलं सगळं पाणी आहे ते आटत आलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी माशांना चांगला हलवून घेते आणि त्याच्यामध्ये मी 2 चम्मच जे आहे ते काळं तिखट टाकते, कारण तिखट भाज्या खूप आवडतात आणि मी मिस्टर आम्ही दोघेही तिखट खातो. तर 2 चम्मच आहे काळं तिखट टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतरनं मी ह्याच्यामध्ये छोटे 2 ग्लास आहे ते पाणी घालून घेतलं, कारण भाजी आहे थोडी ग्रेव्ही अशी बनवते, कारण दोघंच खाणार आहे तर मी जास्त भाजी बनवत नाही आहे. तर मी हे दोघांपुरतीच भाजी बनवली. तर भाजीला आता चांगली उकळी फुटेपर्यंत गॅस फुलच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ना जे मासे मी साईडला ठेवलेले होते तर त्याच्यामध्ये मी 2 चमचे आहे ते बारीक रवा घालून घेतला आणि थोडंसं काळं तिखट लावलेलं आहे. तर ह्या सगळ्यांना मिक्स करून मी तव्यावरच तळून घेणार आहे, कारण कढईमध्ये जास्त तेल टाकून तळून घेतलं त्याच्यानंतर जे तेल शिल्लक राहतं तर त्याचा वापर पुन्हा लवकर होत नाही आहे. तर त्याच्यामुळे मी हे तव्यावरच मासे तळून घेते. रवा आणि चटणी चांगली माशांना चोळून घेतली. तर तवा देखील चांगला गरम झाला आणि त्याच्यात एक पळी आहे ते तेल घालून घेतलं आणि एकदम तवा असा गरम झालेला होता तर त्याच्यावरती मी माशाचे तुकडे घालून घेतले. आणि हे जे तुकडे आहेत तर आपण म्हणजे खालच्या साईडला ते चांगले भाजेपर्यंत ठेवायचे, कारण आपण लगेच घाईत पलटायला गेलो तर तुकडे तुटतात. तर खालून चांगले भाजल्यानंतर ना त्यांना पलटी करायचे, म्हणजे ते तुटत नाही आहेत, अलगद असे निघतात. आणि तवा चांगला गरम होऊ द्यायचा, त्याच्यानंतरच मासे टाकायचे. तर सगळे मासे मी पलटी करून घेतले आणि दुसऱ्या साईडनं देखील असेच चांगले असे भाजून घ्यायचे. तर माशांमध्ये जे तेल मुरतं तर आपल्याला लागण असं वरून आपण थोडंसं तेल सोडत राहायचं तर मासे भाजेपर्यंत, जेणेकरून मासे चांगले असे तळून निघतात आणि चवीला देखील खूप छान असे लागतात. कारण जास्त तेलामध्ये मासे तळले ना तर त्याची चव देखील चांगलीच लागते, कोरडे राहत नाही आहेत.
तर असं चांगला कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचं. तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार मासे तळू शकता. कोणाकोणाला जास्त मासे तळलेले आवडत नाही, तर कोणाला मासे खूप असं कडक तळलेले आवडतात. तर मला दोन्हीही मासे आवडतात. तर जास्त तेलात तळलेले देखील आवडतात आणि असे मीडियम तळलेले देखील आवडतात. तर अशाच प्रकारे जे आहेत ते मी सगळे मासे आहेत ते तळून घेतले. आणि मासे तळेपर्यंत माझी भाजी देखील चांगली उकळलेली होती, तयार झालेली आहे भाजी. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. तर आपण पुन्हा भेटूया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye, thank you.